आळंदीला जाताना आपण काय बरोबर घेऊन गेलो? काय घेऊन गेलो बरोबर? आई वडिलाचे आशीर्वाद, एक एक पिशवी, ग्रंथाची एक पेटी, मालिका गाथा ज्ञानेश्वरी, माधुकरीचा कडीचा डब्बा आणि जेवणाचं ताट. आपण तिथं अध्ययन केलं, अध्यापन केलं, अजान वृक्षाखाली बसलो, सुवर्ण पिंपळाला प्रदक्षिणा मारल्या, सिद्धेश्वराचं दर्शन घेतलं, कैवल्य चक्रवर्ती माऊलींना अभिवादन केलं, गुरुग्रही अध्ययन केलं, इंद्रायणीचं सचैल स्नान केलं आणि आचारशुद्ध जीवन आपण जगलोत. परिणामतः ज्यांना जेवायला ताट नव्हतं, लिहायला पाटी नव्हती, वाचनाला ग्रंथ नव्हता, झोपायला वळकटी नव्हती, अशा माजी विद्यार्थ्यांना, आजी विद्यार्थ्यांना कैवल्य चक्रवर्ती संत सम्राट ज्ञानोबाराय तुकोबाराय नाथरायाने एवढं श्रीमंत केलं की नेता, अभिनेता, प्रणेत्या एवढ्या गाड्या आणि घरं आणि ऐश्वर्य आणि लाखो लोक त्याच्या चरणाला नमस्कार करायला लागले. हे ऐश्वर्य कोणी दिलं? तुझे अवदारे जाणं. कोणी दिलं? हे दिलं कोणी आपल्याला? आपल्याला देणारा कोणी? दातृत्व, दाता आहे. दातार शब्दाचा अर्थ देणारा. हा कोण आहे? तो परब्रह्म परमात्मा देणारा आहे. आणि त्यांनी मोठं केलं. आता ज्यांचे ज्यांचे नाव मोठे आहेत, ठीक आहे, वक्तृत्व चांगलं आहे, आवाज चांगला आहे, मांडणी आहे, पर्सनॅलिटी आहे, पण हे तरी कोणी दिलं तुला? हे तरी कोणी दिलं? मग देणारा अदृश्य आहे, पण त्याची ताकद नाही असं म्हणणं उचित नाही, ती मानावी लागते. पॅरामीटरनं, स्केलिंगनं त्याला पाहता येत नाही, त्याला स्कॅनिंग करता येत नाही. पण नाही असं नाही, प्रत्येक गोष्टीला विज्ञानाची परिमापन तुम्ही लावाल तर अशक्य गोष्ट आहे. पण श्रद्धेनं ईश्वर तत्व मानावं लागतं. मी खूप आतापर्यंत रंगलो, पण शेवटी सांगतेला माझा कंठ गदगद होऊन आसवांची धार उमटली, द्रवली, बाहेर आली. देणारा तो आहे. काय तुमचं आमचं विद्यार्थी जीवन आहे मला सांगा ना तुम्ही. सकाळची माधुकरी खाल्ली की सुकलेल्या वाळलेल्या दशम्या पोळ्या वाळू घालायच्या, मिठाचं पाणी लावायचं आणि मस्त खायच्या. पंधरा दिवसाला महिन्याला एकदा पाळी यायची. पण त्या तुकड्यातून मिठात आणि वळकटीतून धर्मशाळेत जो आनंद होता तो आनंद आज दीड कोटीच्या बंगल्यात नाही आणि पंचवीस लाखाच्या गाडीत नाही. लक्षात घ्या. नवीन संततींना हे भोगायची पाळीच नाही. आता खोली टकाटक, कॉट टकाटक, माधुकरी टकाटक. मी कोणाची टीका करत नाही. चांगला काळ आला तुम्हा सगळ्यांना, उत्तम काळ आला.
माझ्या वेळेला डॉक्टर नामदेव शास्त्री महाराज, विठ्ठल महाराज शेकडे महाराज, त्रिंबक बुवा नाशिककर महाराज माझे चऱ्हाटे, आसाराम बुवा बडे महाराज, हे मी भोगलेलं त्या काळातलं पस्तीस चाळीस वर्षापूर्वीचा माझा फोटो गुरुवारी मोठे भावांच्या बरोबरचा मी आज तुमच्या पितृचरणांना दाखवला. तो का दाखवला? दिंडीच्या पत्रिकेत त्यांचा बुवांचा फोटो छापलेला होता. मग मला आठवण आली जुनी, गदगद झालं. नथू बाबा म्हणायचे पोऱ्या, कौतुक वाटायचं. मोठे बुवांना विद्यार्थ्यांचं कौतुक वाटायचं. आता एकुलते एक खोड शिल्लक राहिलंय, शांती ब्रह्मसंत श्री कुऱ्हेकर बाबा, एकुलते एक खोड शिल्लक राहिले. कुंभार गुरुजी गेले, साखरे महाराज थकले, चक्रांकित बाबा थकले, वक्ते आबा गेले, हरिभाऊ महाराज गेले, दुंडा महाराज दिगलूरकर गेले, एकनाथ महाराज गेले, शंकर महाराज कंदाकर गेले. म्हणून जे आहेत त्यांना अभिवादनशीलस्य आपण करावं. कीर्तन अधिक वाढलं असेल तर सगळ्यांना मी दिलगिरी व्यक्त करतो. तुम्हाला बराच वेळ बसावं लागलं, पण शेवटी बरेच वर्ष दबलेली भावना आंतरिक धावे स्वभावे ते द्रवलं. काहींचं भाग्य असं आळंदीन पंढरीला नसतानाही ते लोक आज नावारूपाला आहेतच ना महाराज. पण त्यांनाही कोणी दिलं याची जाणीव जर करून दिली तर ईश्वरीय सत्य विना दुसरं कोणी नसतं. ही संतांचीच कृपा असती. वेळ आपला संपलाय. माझी अल्प ही वासना, तू तो उदाराचा राणा, तुका म्हणे भोगे आणि पीडा केली धाव वेगे. तर भोग म्हणजे स्त्री पुरुषाधिकात विषय वासना म्हणजे भोग असा अर्थ न लावता जन्म आणि मृत्यू नावाचा जीवाच्या पाठीमागे लागलेला जो भोग आहे त्याची आवश्यकता नाही. तुका म्हणे भोगे पीडा केली धाव वेगे. आता एकच कर देवा, सुख वसे तुझे पायी, मज ठेवी तये ठाई. लावा बुक्का विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा
तुका म्हणे भोगे पिडा केली वेगे, सुख वसे तुझे पायी मज ठेवी तये ठाई. या अभंगावरती शक्यतोवर भावप्राकट्य सरल तरल स्वच्छ स्पष्ट परिवर्तनवादी तुमच्या कानावरती पडावं, तुम्हाला कळावं अशा सोप्या भाषेमध्ये मी प्रतिपादन केलं. मंडपातील धर्ममंडपातील सज्जन श्रोते, टाळकरी, गायक, संप्रदायातले उपासक, परिसरातील लोक, पत्रकार बांधव, माता पिता, अन्नदाते, आयोजक, मार्गदर्शक, उत्तम पखावज वादक, टाळकरी, माझे दोन चोपदार सेवेकरी, आदरणीय श्रद्धेय श्री स्वामी महाराज, आमच्या बरोबरचा हा विठ्ठल, त्याच्यानंतर आमचे स्वामी मधुरानंद सरस्वती, आमचा अमर जिथे असेल त्याला इथूनच धन्यवाद देतो. जग आमचं कीर्तन ऐकतं पण ड्रायव्हरने ऐकणं आमचं भाग्य असतं. त्याला तरी काय म्हणायचे, पालघरपासून इथपर्यंत आम्ही आलो आणि इथनं आता सावधा, उद्या पुन्हा खामणी मध्य प्रदेश बऱ्हाणपूरच्या शेजारी कीर्तन करून परतीचा प्रवास वाशिम हिंगोली ती पुन्हा मुंबईला जायचंय. त्याला तरी काय म्हणायचंय, ते राहतात हे आपल्यावरती उपकार आहेत. तुम्ही लोक कीर्तनात येता, आमचा ऐकता, हे आमच्यावर उपकार आहेत. खरंच तुमच्या आमच्यावरती उपकार आहेत, उपकार आहेत. तुम्ही नाही आले तर आम्ही कोणाला सांगणार आहेत, कल्पना करा. म्हणून प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, मी दुबळा आहे, उघडा आहे,
मी दुबळा चेत से
गरीब आहे, अशक्त आहे, आणि तरी तुम्ही सगळे आमचं बोबडं बोलणं ऐकत राहता, हे तुमचे आमच्यावर उपकार आहेत. आतापर्यंतचा काळ असा आहे, कीर्तनकारांना, गायक वादकांना देऊन निमंत्रण द्यावं लागतं. नाही कळलं, देऊन निमंत्रण द्यावं लागतं. येणारा काळ असा येणार आहे आम्हाला पुढच्या भविष्यामध्ये की आम्हाला म्हणावं लागणार आहे, आमचं ऐकण्यासाठी पाचशे घे पण माझं ऐक,
वा.
एवढं माझं ऐक म्हणावं लागणार आहे. अरे लोक सेवा करतात म्हणजे निष्कपट करतात, स्वच्छ करतात, पवित्र करतात. मी आत्ता हार आणि बुक्का मला काटाळत होतो त्याचं कारण असे, अधिष्ठानाच्या आचार्यांच्या पादुका समोर आहेत, आधी संत पूजन त्यांचं करावं आणि उरलेलं तुका म्हणे थोडं राहिले, झाला थोडं राहिलं, त्यांनी त्यांनी केला इशारा जाता जाता. मी जेव्हा यतिधर मी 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 जेव्हा मी जेव्हा यतिधर्म स्वीकारला म्हणजे संन्यस्त जीवन स्वीकारलं, तेव्हा दंड, कमंडलू, मेखला, खडावा आणि चरणपादुका देण्यात येतात. चरणपादुका या समोर ठेवण्याचा हेतू असा असतो, मराठीतला श्लोकन सगळ्यांच्या पाठातला आहे. चेतनचे वडील, ज्या ज्या ठिकाणी मन जाय त्या त्या ठिकाणी मी ठेवितो तेथे तुझे सद्गुरू.
मस्तक ज्या ठिकाणी पाय दोन्ही.
सद्गुरू वाचोनी संसारी तारक नसेचे निष्टंक आण कोणी, इंद्रचंद्रदेव ब्रह्मादी करुणी संशयाची श्रेणी छेदी चेना. एका येड्याने मला विचारलं, वेड्याने मला, महाराज एक विचारू, तुमच्याच पादुका तुम्ही कशाला समोर ठेवता हो? मी म्हणलो तुला पादुका सुद्धा कळत नाही तर पादुकेबद्दल कशाला बोलतोस तू? ह्या पादुका आचार्य परंपरेच्या पादुका आहेत. आर्यधर्मोद्धारकाय संसार तमनाशिने श्रीमत् शंकराचार्याय ज्ञानसूर्याय ते नमः, अशी परंपरा आहे. त्यामुळं ते पाळावं लागतं. मी कीर्तनात एका म्हणालो काहीतरी घेऊन जा, एकाने माझी चप्पलच मारली. तेव्हापासून कीर्तनातून घेऊन जा हा शब्द मी टाळला. दुसऱ्या कीर्तनात सांगितलं काहीतरी देऊन जा, एकाने माझ्या पायावर चुना ठेवला आणि एकाने तंबाखू टाकली. त्यामुळं कर्मधर्म तुम्हा असावे, जसं जे करतील तसं ते भरतील. पुन्हा एकदा सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, कॅमेऱ्याला खूप मी धन्यवाद देतो की पुढच्या वेळेस जेव्हा जर आपली भेट झाली कदाचित तर आपल्याकडं ते हे ठेवायचे. किती ठेवायचे? थोडा खर्च वाढल, मग लोकांच्या भावनाही वाढतात ना. म्हणजे निरोप, याला इंग्रजीत काय म्हणतात मोबाईलवरती, काय म्हणले? रिप्लाय. ठीक आहे, भावना व्यक्त करता येतात लोकांना छानपैकी. नाही तर पुढच्या वेळा आपण एक बदल करू, तुमचा एक कॅमेरा आणि आमचा एक कॅमेरा, तुमचा आमच्याकडं आणि आमचा तुमच्याकडं, असं एकामेकाला स्कॅन केलं पाहिजे ना, आपण प्रेम दिलं पाहिजे. तुम्ही सगळेजण आलात, फार मला आनंद वाटला. खरं सांगू का, कण्हेरे गावातून मला परत जाण्याची इच्छाच होत नाही. वाटतं दर सप्ताहात रात्री पाऊस यावा, माझा मुक्काम व्हावा सकाळी. आणि आताही वातावरण असंच आहे महाराष्ट्रात, तापमान धुळं म्हणतच नाही धुळ्याला. ऐका ना, आही म्हणजे नाग, स्वर ऐकल्यावर त्याची बायको पत्नी नागीन जशी डुलते तशी भाषा डुलते, म्हणून हिचं नाव अहिराणी आहे. नाही कळलं तुम्हाला? अरे जटा मुकुट आही मोरू सवारा, कानन कुंडल पहिरे ब्याला, तन विभूती पटके हरिछाला. रामचरित मानस में बाबा तुलसीदास जी ने दिखाई केने चौपाई. अहि माने नाग, त्याची धर्मपत्नी नागिन, ती जशी डुलती न डलन असं काहीतरी आहे.
आपल्याला माहीत नाही. तसंही भाषा डुलते. धुळ्याला पाऊस झाला म्हणे, धुळ्याला पाऊस झाला म्हणे, त्याचं वातावरण तापलंय. ह्यांचं लिकरू मला सारखं फोन करतं, चेतन बाबा कुठे आहेत, येणार आहेत का माझ्याकडं? तीन सात शून्य एक असा त्याचा नंबर आहे. त्याचा आला की समजायचा त्याचा नंबर. जेवले बाबा कुठे तुम्ही, कधी येणार आहेत, आमच्या घरी या बरं का, मी बाबाला पाठवतो, बस एवढं बोलतो तो. मला फार आनंद वाटला. गेल्या वेळेला तुमच्या मातोश्री होत्या इथे नागाई संस्थानला आपल्या प्रणवगिरी महाराजांच्याकडं, इथे तुमची भेट झाली. आणि एकदा काय झालं, माझ्या जन्मस्थानी त्या मठावर येऊन गेल्या, कार्ड दिलं या स्वामींच्याकडं. या स्वामींनी मला त्या तिथनं प्रवासाला लागल्यानंतर कळवलं. इतकं वाईट वाटलं मला की आपण नसताना मठात येऊन गेल्या आणि ह्या बिचाऱ्याला काय आमदार काय आणि खासदार काय येणारे काय सारखे सगळे. त्यांचा सबके लिए खुला है मंदिर यही हमारा. म्हणजे खरं निष्कपट जीवन आहे, पण त्यांच्या लक्षात आलं नाही. मला खूप खंत वाटली की ताई महाराज येऊन गेल्या, आपण तिथं नव्हतो. तर आम्ही तुमच्याकडे आल्यावर तुम्ही आमचा सत्कार करता, आदर देता, प्रेम देता, तेवढंच प्रेम आमच्याकडनं मिळायला पाहिजे. खानदेश वारकरी सेवारत्न जेव्हा मिळाला तेव्हा आप्पांनाही मिळाला आणि मला मिळाला. खानदेशाचे ऋण आहेत आमच्यावर महाराज. भोपरेकर बापूंनी सगळ्या मंडळाला एकत्र करून मला आणि यांना अजून काही लोकांना सहा पुरस्कार धुळ्याला दिले, त्यात मलाही मिळाला. अजून एक घटना सांगतो, कीर्तन माझं संपलंय. माझ्या कुळात जे नारायण महाराज होऊन गेले, विठ्ठलानंद तीर्थ स्वामी होतं त्यांचं, तर ते पारोळा, सार्वे, पिंपरी, त्याच्यानंतर गोंडगाव काहीतरी गाव आहे, देवगाव, तरवडा असं काहीतरी आहे. हा, असं सरासरी न्याय डोंगरी वगैरे, नस्तनपूर या पट्ट्यात ते सातगाव डोंगरी असे उल्लेख आहेत. चोपडा, त्याच्यानंतर ताऱ्यांचं गणपती मंदिर असा उल्लेख आहे. तर ते नारायण स्वामी महाराज या पट्ट्यात फिरलेले आहेत. साधारण तो प्रभाग आहे सोळाशेची समाप्ती आणि इसवी सन सतराशेचा उदय. किती? इसवी सन सोळाशेची समाप्ती आणि सतराशेचा उदय. तेव्हापासून तुमचं माझं रिलेशन देवाने टिकून ठेवल्याबद्दल मी धन्यवाद देतो. आणि